जगन्नाथाची ही स्वारी जेव्हा माझ्या घराखालून गेली तेव्हा कुठेतरी माझ्या मनात विचार आला की जर जगन्नाथपुरीला जायची संधी मिळाली आणि जर जगन्नाथाची इच्छा असली तर नक्की पुरीला जाण्याचा प्रयत्न करायचा. वास्तू म्हणे तथास्तू, ते म्हणतात ते काही खोटं नाही. अखेर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये मला पुरीधाममध्ये प्रवेश मिळाला.
नमस्कार, मी गौरी आणि तुमचं जगन्नाथपुरी सिरीजमध्ये स्वागत आहे. या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जगन्नाथाच्या स्वरूपाचं रहस्य सांगितलं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रवासाबद्दल माहिती देणार आहे. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही पुरीला प्रवास कराल तेव्हा तुम्हाला ट्रिप प्लॅन करायला सोपं जाईल.
मी राहते मुंबईला, तर माझ्यासाठी एका समुद्र किनाऱ्यापासून दुसऱ्या समुद्र किनाऱ्यापर्यंत जाण्याचा प्रवास होता.
पुरीला जाण्यासाठी आपले नेहमीचेच तीन ऑप्शन्स, बस, ट्रेन किंवा प्लेन. माझ्या माहितीप्रमाणे मुंबई ते पुरी अशी डिरेक्टली बस नाही आहे, त्यामुळे मुंबई ते भुवनेश्वरपर्यंत तुम्ही जाऊ शकतात आणि मग भुवनेश्वर जे ओरिसाचं कॅपिटल सिटी आहे तिथून पुरी साठ किलोमीटर आहे, तर तिथून तुम्ही bus, train, car hire, taxi hire करून तुम्ही जाऊ शकतात. मुंबई ते भुवनेश्वरचा बस प्रवास साधारणतः बत्तीस ते चाळीस तासाचा असू शकतो. दुसरं ऑप्शन आहे ट्रेनचं. मुंबई ते पुरी एक ट्रेन जाते, L T T superfast express, sorry Puri superfast express, जी लोकमान्य टिळक टर्मिनसहून सुटते. अगेन पस्तीस तास लागतात, साधारणतः दोन दिवस जातात, पण कम्फर्टेबल प्रवास तुमचा होऊ शकतो.
आणि तिसरा ऑप्शन आहे प्लेनचा, जो मी प्रिफर केला, कारण प्रवास फक्त अडीच तासाचा, थोडे पैसे जातात पण वेळ मात्र तुमचा वाचतो. माझ्यासाठी मला इतर एअरलाईन्सच्या तुलनेत इंडिगो एअरलाईन्सचे रेट्स थोडे स्वस्त वाटले.
बरं, जगन्नाथपुरीला ना एअरपोर्ट नाही आहे. सगळ्यात जवळचं एअरपोर्ट म्हणजेच भुवनेश्वरमधील बिजू पटनायक इंटरनॅशनल एअरपोर्ट. एकदा काय तुम्ही भुवनेश्वरला पोहोचलात की मग तुम्ही गाडी, बस, ट्रेन कुठलाही ऑप्शन करून जगन्नाथपुरीपर्यंत पोहोचू शकतात. त्या पुढच्या प्रवासासाठी अप्रॉक्सिमेटली अडीच तास लागतात.
एअरपोर्टवर लँड होताच आम्हाला जगन्नाथाच्या या सुंदर स्वरूपाचे दर्शन झाले. जर हे वाळू शिल्प इतकं सुंदर आहे तर ॲक्च्युअल विग्रह किती सुंदर असेल ह्या विचारानेच मला जगन्नाथपुरीला जाण्याची एक्साइटमेंट माझी द्विगुणित झाली.
भुवनेश्वरला पोहोचल्यावर काही लोक डायरेक्ट पुरीला जातात, पण काही लोक भुवनेश्वरमध्ये ओव्हरनाईट स्टे करतात. भुवनेश्वरमध्ये राहण्यासाठी चिक्कार ऑप्शन्स आहेत, प्रत्येकाच्या बजेटला सूट होणारे. म्हणजे लॉज फॅसिलिटीज आहेत, two star hotels, three star, four star, five star hotels सगळं आहे. त्यामुळे भुवनेश्वरमध्ये अकोमोडेशन शोधायला तसं काही त्रास होणार नाही.
आम्ही हॉटेल राज इन मध्ये राहिलो.
हे हॉटेल एअरपोर्टपासून टॅक्सीने दहा मिनिटांच्या अंतरावर होतं आणि रेल्वे स्टेशनपासून चालत पाच मिनिटांवर होतं. तिघांसाठी एकच रूम बुक केली. ही रूम डिलक्स रूम होती. अजून पण त्यांच्याकडे रूम्स होते, म्हणजे क्लासिक रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, त्यांचे रेट्स थोडे जास्त आहेत. ह्या डिलक्स रूमसाठी आम्हाला हॉटेल रूमचं भाडं two seven nine nine rupees म्हणजे दोन हजार सातशे नव्याण्णव रुपये असं होतं. मुळात हा रूम स्वच्छ, ऐसपैस आणि डिसेंट होता. हे जे हॉटेल होतं ना, हे थोडंसं आत होतं, म्हणजे तसं काही प्रॉब्लेम नव्हता, एरिया वगैरे एकदम सेफ होता. पण अजून खूप सारे हॉटेल्स आहेत जे रोड साईडवर होते, तर तुम्ही तसं गुगल मॅप्सवर बघून तसं बुकिंग करू शकतात. मी ही बुकिंग आधी केली नव्हती. मी अक्षरशः मुंबई एअरपोर्टवर बसून ऑप्शन्स बघून ह्यांना फोन केला आणि विचारलं की रूम आहे का, आणि तशी मी बुकिंग केली. म्हणजे त्या हिशोबाने लास्ट मिनिट बुकिंग केल्यामुळे त्या हिशोबाने तरी मला रूम चांगली मिळाली आणि गुड व्हॅल्यू फॉर मनी मिळाली असं मला वाटतं. बरं, तुम्हाला हॉटेलमध्ये राहायचं नसेल तर एअरबीएनबीचे पण इथे भुवनेश्वरमध्ये खूप ऑप्शन्स आहेत.
जगन्नाथपुरी सिरीजमध्ये मी तुम्हाला भुवनेश्वरबद्दल सांगत आहे, कारण Bhubaneswar is known as the city of temples, म्हणजेच मंदिरांचं शहर म्हणून भुवनेश्वर हे प्रख्यात आहे. तर पुरीच्या निमित्ताने जर तुम्ही ओरिसामध्ये येत असालच तर भुवनेश्वरला सुद्धा तुम्ही नक्कीच भेट द्या.
बरं, पुरीसोबत नुसतंच भुवनेश्वर नाही तर कोणार्कला सुद्धा तुम्ही भेट द्या, कारण ही जी तीन शहरं आहेत, पुरी, कोणार्क आणि भुवनेश्वर, यांना गोल्डन ट्रायंगल ऑफ ओरिसा म्हणून ओळखलं जातं.
या तिन्ही शहरांमध्ये बघण्यासारखं खूप काही आहे. पुरीमधील जगन्नाथ मंदिर आणि इतर तीर्थक्षेत्रे, कोणार्कमधील सूर्य मंदिर, भुवनेश्वरमधील लिंगराज मंदिर, अनंत वासुदेव मंदिर, मुक्तेश्वर महादेव, केदार गौरी मंदिर, राजा राणी टेम्पल, धौलीगिरी शांती स्तूप, खंडगिरी उदयगिरी केव्स आणि नंदनकानन झू असे खूप प्रख्यात ठिकाणं आहेत बघण्यासारखी. तर ह्या सगळी ही सगळी ठिकाणं बघायला किती वेळ लागतो व आम्ही ह्यामधून काय काय बघितलं ते मी सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ही जगन्नाथपुरी व्हिडिओ सिरीज तुम्ही नक्कीच पहा. ह्या व्हिडिओजमधून दिलेल्या माहितीमुळे तुम्हाला प्लॅनिंग करायला मदत मिळेल. आणि तसेच तुम्हाला काही जर प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारा आणि मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.